राष्ट्रवादी शरदचंद्र पवार Kinwat माहूर विधानसभा मतदारसंघातील वजनदार नेते माजी आमदार प्रदीप नाईकांचे अत्यंत विश्वासू एक उमदं युवा नेतृत्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल नाईक हे पक्ष आणि आमचे नेते माजी आमदार प्रदीप नाईकांच्या आदेशाचे काटेकोर पालन करणारे एक युवा नेतृत्व आहे, असे विधान राहुल नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन पाटील मंडे यांनी केले. आमच्या सूत्राकडे पुढे बोलताना पाटील म्हणाले की राहुल नाईक यांनी अत्यंत कमी कालावधीत पक्षनिष्ठा व आपल्या नेत्यांचा आदेश शिरसंधान मानत आपल्या अष्टपैलू कामगिरीने राजकारणाच्या पटलावर आपली उत्पन्न बाजार समितीवर एकहाती सत्ता काबीज करत राष्ट्रवादीचा हे झेंडा फडकवला. अशीही कौतुकाची थाप मारत मुंडे पाटलांनी राहुल नाईकांचे कौतुक केले. पक्ष, ध्येय व आमचे सर्वस्वी नेते प्रदीप नाईकांची विचारसरणी तळागाळातील समाजापर्यंत पोहोचवणारे युवा नेतृत्व म्हणून राहुल नाईकांकडे पाहिले जाते. त्यांची छाप पाडत नावलौकिक मिळवले. राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करण्यावर भर ते समाजामध्ये मानाचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले. काही महिन्यातच पार पडलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक जिंकण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यामुळे आज Kinwat कृषी कामाची पावती मानत त्यांच्यावर बाजार समितीच्या उपसभापती पदाची जबाबदारी आमचे नेते प्रदीप नाईक यांनी टाकली. कर्तृत्व आणि वक्तृत्वाचे गुण अंगी असणारे राहुल नाईक यांच्या राजकारणातून समाजकारण करण्यासाठी ईश्वर शक्ती देवो आणि भविष्यात यशाची एक एक पायरी चढत राहो या माझ्याकडून त्यांना वाढदिवसानिमित्त अनंत शुभेच्छा देत सभापती गजानन पाटील मुंडे यांनी उपसभापती राहुल नाईक यांच्या सामाजिक व कार्यावर प्रकाश टाकत गौरव केला.